नमस्कार मित्रांनो, जेव्हा पण एखादा स्टॉक अपट्रेंडमध्ये जात असतो ना, तर ते डाऊन ट्रेंडमध्ये कधी कन्व्हर्ट होतो किंवा एखादा स्टॉक जेव्हा डाऊन ट्रेंडमध्ये येत असतो तर तो अपट्रेंडमध्ये कधी कन्व्हर्ट होतो हे फक्त आपल्याला trendline आणि पॅटर्न्सच्याद्वारे समजून येतं. तर पॅटर्न्स मागच्या पार्टमध्ये आपण समजून घेतलं डब्ल्यू पॅटर्न वगैरे, तर या पार्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत की trendlines कशा वर्क करतात आणि त्या जर ब्रेकडाऊन झाल्या तर त्यानंतर मार्केट कसं मूव्ह होतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Aryan, one percent traders Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आधी थोडीशी थेरी समजून घेऊया आपण. हे बघा, जेव्हा पण एखादा स्टॉक या प्रकारे मूव्ह करतो, ठीक आहे, तर या स्टॉकला एक लाईन सपोर्ट करते. आपल्याला नावाचाच अर्थ आहे trendline, म्हणजे ही trendline या लेव्हलला सपोर्ट करत आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा हा स्टॉक या लाईनवर इथे अटॅच करायला येतोय, इथे जेव्हा येतो हा स्टॉक तेव्हा इथून रिव्हर्स बॅक करतो. याचा अर्थ काय झाला की ही trendline या स्टॉकला या ठिकाणी सपोर्ट करत आहे. आता याच्याच अपोजिट जेव्हा स्टॉक खाली पडत असतो तेव्हा अशी एक वरून तुम्ही लाईन ड्रॉ करू शकता. आता हे काय झाला, डाऊन ट्रेंड झाला आणि या डाऊन ट्रेंडमध्ये ही लाईन जी झाली ती झाली डाऊन ट्रेंडची लाईन. तर आता जेव्हा जेव्हा हा स्टॉक या लेवलला येईल, आता समजा चार वेळा हा स्टॉक या लेवलला आला आहे, तर फिफ्थ टाईम जेव्हा हा स्टॉक या लेवलला येईल ना, तर त्याला मार्केटमधून इथे रेजिस्टन्स भेटेल आणि हा स्टॉक परत पडेल. आता याच्या मागची सायकोलॉजी काय असते सांगतो. आता हा स्टॉक वन टाईम इथून सपोर्ट घेतला, सेकंड टाईम इथून सपोर्ट घेतला, थर्ड टाईम इथून सपोर्ट घेतला, तर आता बायर्सचा जो माइंडसेट झाला आहे तर त्यांचा माइंडसेट काय झाला आहे, ते इथे एक लाईन ड्रॉ करतात आणि जेव्हा हा स्टॉक इथे येईल ना तर बायर्स इथे बाईंग करतात, त्याच्यामुळे हा स्टॉक परत वरती जातो. याच्यामुळे इथे ट्रेंड लाईनवरती हा स्टॉक किंवा हे निफ्टी फिफ्टीचं जे काही इंडायसेस असतील ते या ठिकाणी सपोर्ट घ्यायला लागतील. आणि या ठिकाणी काय होतं, समजा इथे वन टाईम मार्केटने रेजिस्टन्स घेतला, सेकंड टाईम घेतला, थर्ड टाईम घेतला, तर ज्याप्रमाणे बायर्सचा माइंडसेट होता त्याचप्रमाणे इथे सेलर्सचा माइंडसेट तयार होईल की या जेव्हा जेव्हा हा स्टॉक या लाईनला येतोय ना तेव्हा तेव्हा हा स्टॉक खाली पडत चालला आहे. आता बघूया आपण ॲक्च्युअल चार्ट्सवरती की trendline कशा ड्रॉ करायच्या आणि स्टॉक्स कुठे बाय करायचे ट्रेंड लाईनवरती सपोर्ट घेताना किंवा रेजिस्टन्स घेताना. आता एक जस्ट एक्झाम्पल म्हणून आपण निफ्टी बँकचा चार्ट बघूया. मी वन डे टाईम फ्रेम निवडलेली आहे आणि आपल्याकडे हा चार्ट फ्रेम थोडासा आपण मिनिमाइज करून पाहूया की हा ट्रेंड लाईनवरती सपोर्ट घेतो की नाही. ठीक आहे, आता इथे बघू शकता तुम्ही, आता जवळपास हा चार्ट आहे दोन हजार वीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत. आता मी वन डेचा टाईम फ्रेम निवडला आहे म्हणून एवढा मोठा चार्ट आपल्याला इथे दिसतोय. आता जर तुम्ही वन आवरमध्ये गेलात किंवा पंधरा मिनिटमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला त्या त्या टाईम फ्रेमनुसार trendline सापडतील आणि त्याच्यानुसारच तुम्हाला टार्गेट पण सेट करायचे आहेत. आता एक एक्झाम्पल म्हणून मी इथं सांगतोय की निफ्टी बँकमध्ये जर मी या पॉईंटला जिथे की मार्केटने दोन हजार वीसच्या लॉकडाऊनमध्ये एक सपोर्ट घेतला, then इथे परत दोन हजार बावीसच्या जून महिन्यात इथे एक सपोर्ट घेतला, then इथे अजून एक सपोर्ट घेतला दोन हजार तेवीसमध्ये, तर मी ते एक सिम्पल लाईन ड्रॉ करणार. आता माझ्याकडे तीन पॉईंट भेटलेले आहेत, वन, टू आणि थ्री. तर या तीन लाईनवर तुमचा जो काही ब्रोकर असेल ना तर त्याच्यात एक ट्रेंड लाईनचा ऑप्शन सापडतो येते तुम्हाला.
इथे बघा ट्रेंड लाईनचा ऑप्शन दिसतो, त्याच्यावर सिम्पल क्लिक करायचं आणि हे जे पॉईंट आपण सिलेक्ट केलेत या तीन पॉईंटला सिलेक्ट करायचं आणि याच्यातूनच जाईल अशी एक लाईन सरळ पुढे ड्रॉ करायची. आता बघा मी ते सरळ लाईन पुढे ड्रॉ केली. तर आता आपल्याला या लाईनवरती काय दिसते बघा की जेव्हा जेव्हा मार्केट, आता आपल्याकडे पॉईंट कोणते होते फक्त हे एक, हे दोन आणि हे तीन. पण दोन हजार चोवीसमध्ये जेव्हा या ट्रेंड लाईनवरती निफ्टी बँक आली, then again Nifty बँकने इथून वरती सपोर्ट घेतला. जवळपास बेचाळीस हजार पाचशेपासून सत्तेचाळीस हजार पाचशे म्हणजे पाच हजार पॉईंटची त्याने रॅली दिली. Then बघा कंटिन्युअसली दोन हजार चोवीसमध्ये याच ट्रेंड लाईनवरती सपोर्ट घेत घेत मार्केटवरती चाललं आहे. आता येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला एकोणपन्नास हजार सहाशे ब्याऐंशी ही जी ट्रेंड लाईनचा इथं नंबर आला ना, तर या लेवलपाशी पण मार्केट तुम्हाला येताना दिसेल आणि मार्केट इथून एक सपोर्ट घेईल. आता तुम्ही बघू शकता की इथे trendline breakout झाली, इथे trendline breakout झाली, म्हणजे आपण डाऊन साईडचा ट्रेड घ्यायचा का? तर नाही. जनरली काय असतं, बाईंग जी होत असते ना ती एक्झॅक्ट पॉईंटला कधीच नसते होत, ती एका झोनमध्ये होत असते. म्हणजे समजा मला जर बाईंग करायची असेल तर मी बेचाळीस हजार ते बेचाळीस हजार दोनशे या लेवलमध्ये बाईंग करेल. त्याच्यामुळे अशी trendline न काढताना आपण एक काम करू शकतो, आपण याच्यामध्ये जायचं आणि पॅरलल चॅनेल हे टूल सिलेक्ट करून जस्ट इथे एक पॉईंट सिलेक्ट करा, जो तुमचा थर्ड पॉईंट आहे तिथे एक पॉईंट सिलेक्ट करा आणि एक असा चॅनेल किंवा एक असा झोन तयार करा छोटासा, जिथे की मार्केट येऊन रिव्हर्सल घेत आहे आणि इथून मग पुन्हा तुम्हाला सिम्पली पुढे वाढवायचं आहे. आता वाढवल्यानंतर कळेल जेव्हा जेव्हा मार्केट या झोनमध्ये येत आहे ना तेव्हा तेव्हा मार्केटमध्ये बाईंग येत आहे, जे बायर्स आहेत ते या मार्केटमध्ये इंड्यूस होत आहेत. आता बघा ह्या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट कधी होणार. समजा आता मार्केट जर इथे ट्रेंड लाईनमध्ये इथे सपोर्ट घ्यायला लागला, कॉन्सोलेशन करायला लागला, इथे सेलर्स आणि बायर्समध्ये फाईट चालू झाली, then काही काळानंतर जर इथे मार्केटने ब्रेकआउट दिला या ट्रेंड लाईनचा, तर हे आपण जर असं वाढवलं आणि या ट्रेंड लाईनचा जर ब्रेकआउट दिला तर आपल्याला इथे क्लिअर सेलिंग बघायला भेटेल. आता बघा दोन हजार वीसमध्ये जेव्हा कोरोनाचा टायमिंग होता तर तेव्हा पण आपल्याला trendline breakout बघायला भेटलं होतं. आता मी थोडंसं पाठीमागं जातो आणि तुम्हाला दाखवतो. आता मी हा वन डेचा टाईम फ्रेम निवडला आहे, तुम्हाला ज्या टाईम फ्रेममध्ये ट्रेड करायचं तुम्ही त्या चार्टचा टाईम फ्रेम निवडू शकता. आता इथे निफ्टी बँक आहे दोन हजार वीसचा, इथे क्रॅश तुम्हाला कळाला असेल. आता माझ्याकडे पॉईंट किती आहेत बघा, समजा इथे एक पॉईंट भेटला आहे मला दोन हजार सोळामध्ये, दोन हजार सतरामध्ये आणि दोन हजार हा पकडा किंवा हा पकडा दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान. आता मला सिम्पली काय करायचं आहे की जे मी तुम्हाला सांगितलं त्या चॅनलवरती सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर हे तीन पॉईंट फक्त आपल्याला जोडून घ्यायचे आहेत, ठीक आहे. आता हे तीन पॉईंट जोडल्यानंतर आपलं काम काय की याला आपल्याला आता हे रेकॉर्ड भेटले, बॅकअप भेटला की बॅक टेस्ट करून भेटलं की बाबा या ठिकाणी आपल्याला सपोर्ट घेत आहे. आता जेव्हा जेव्हा हा निफ्टी बँक या झोनला येईल ना, आता बघा मी बघा फक्त पॉईंट वाढवायला, मी फक्त लेंथ वाढवायला लागलो. आता जेव्हा जेव्हा मार्केट या सपोर्टला येईल ना तेव्हा तेव्हा समजून घ्यायचं की मार्केटमधून इथे डाऊन ट्रेंड सुरू होऊ शकतो. आता बघा समजा जर आपण या पॉईंटला लाईन ड्रॉ केली असती तर आपल्याला इथे बाईंग होईल का सेलिंग होईल हे कळालं नसतं, म्हणून कधी पण झोन ड्रॉ करायचा. आता बघा दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊनच्या न्यूज पण यायला सुरुवात झाल्या होत्या आणि हे जे सपोर्ट आहे, आता हा सपोर्ट बघा more than four to five times touch झाला होता. ठीक आहे, एक दोन तीन चार आणि पाचवा टाईम झाला, म्हणजे आता हा सपोर्ट वीक झाला होता. आणि वीक झाल्यानंतर इथे बघू शकता की इथे एक सपोर्ट घेतला लास्ट आणि then इथून शार्पली एक सेलिंग आली मार्केटमध्ये आणि अगेन इथून मग मार्केट सपोर्ट घेत वरती जायला लागलं. तर अशा प्रकारे trendline breakout होत असतो. तर येथे आपल्याला ओळखता आलं पाहिजे की आता मार्केटचा ट्रेंड जो आहे तो चेंज होत चालला आहे. आता थोडंसं स्मॉलर टाईम फ्रेममध्ये येऊया. निफ्टी बँकचा आहे, पंधरा मिनिटाचा चार्ट आहे. आता बघा मला इथे काय दिसतंय की इथून मार्केट आता जे सध्याची तारीख आहे सोळा तारीख आहे आणि इथून कंटिन्युअसली मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये चालू आहे. आता trendline breakout व्हायचं झालं तर काय होईल, मार्केट याच्यावरती जरी जाईल किंवा जर समजा त्याला खाली यायचं असेल तर इथे त्याने कॉन्सोलिडेशन केलं नसतं, म्हणजे इथे ट्रेंड चेंज होण्याचा एक ऑप्शन दिसत आहे आपल्याला. आता इथे बघा, इथे सपोर्ट घेतला, खाली आलं, then इथे थोडंसं प्राईस ॲक्शन बनवली, परत इथे सपोर्ट घेतला, परत खाली आलं, इथे सपोर्ट घेतला, परत खाली आलं, इथे सपोर्ट घेतला, परत खाली आलं. तर हा स्टॉक कसा चालला आहे, एक लोअर लो आणि लोअर हाय असं या फॉर्मॅटमध्ये बनवत चालला आहे. जर तुम्ही अप ट्रेंड डाऊन ट्रेंडचा व्हिडिओ नसेल बघितला तर ट्रेंड कसा ओळखायचा याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तिथे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता इथे बघा, सिम्पली इथे आल्यानंतर मार्केट आता वरती चाललं आहे, पण अजून आपल्याला ॲक्शन दिलेली नाही. अजून जो हा इथे जे बायर्स आणि सेलर्सची फाईट चालली आहे ना, तर याच्यात अजून काहीच रिझल्ट आला नाही. जोपर्यंत आपल्याला एक ब्रेकआउट बघायला भेटत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये आपण कॉल साईडला ट्रेड करू शकत नाही. आता हे झालं निफ्टी बँक आणि निफ्टी फिफ्टीमध्ये. तर हे स्टॉक्समध्ये पण काम करतं का, तर नक्कीच काम करत असतं, कारण trend line is a identification to identify up trend or down trend. त्याच्यामुळे कोणताही स्टॉक निवडा तुम्ही. आता बघा, मी रँडम कोटक महिंद्रा बँकचा स्टॉक निवडलेला आहे. तर आपल्याला इथे जस्ट फाइंड आउट करायचं आहे की मार्केट कुठून सपोर्ट घ्यायला आहे का, का कुठून रेजिस्टन्स घ्यायला आहे का. तर आपल्याला माहिती आहे या ठिकाणी की मार्केटला सपोर्ट आहे. ठीक आहे, हे तर झाला सपोर्ट. पण ट्रेंड जर आयडेंटिफाय करायचं असेल तर आपल्याला इथे सपोर्ट ड्रॉ करावा लागेल किंवा ट्रेंड लाईनचा झोन ड्रॉ करावा लागेल. आता बघा, या लाईनमध्ये मार्केट जेव्हा जेव्हा या लाईनला टच करत आहे ना तेव्हा तेव्हा मार्केटमध्ये डाऊनफॉल येत आहे. फर्स्ट टाईम इथे टच केला तेव्हा आपल्याला माहीत नव्हतं, सेकंड टाईम इथे टच केला तेव्हा माहीत नव्हतं, पण जेव्हा आपल्याला हे दोन ते तीन पॉईंट भेटले ना तेव्हा आपण ही लाईन ड्रॉ करू शकतो. आणि ही लाईन ड्रॉ केल्यानंतर जेव्हा हा स्टॉक इथे आला फोर टाईम तेव्हा आपण इथं जस्ट सिम्पली जर इंटरडे करत असाल तर सेलिंग करा, then again fifth टाईममध्ये इथे सेलिंग करा, then again six टाईममध्ये इथे सेलिंग करा. आता या या फोर फाईव्ह सिक्समध्ये तुम्हाला ऑलवेज प्रॉफिट होणार का, कारण की trendline ड्रॉ झाली आहे, इथे सेलर्स कंटिन्युअसली ॲक्टिव्ह होत चालले आहेत. पण आता खालच्या साईडला पण सपोर्ट आहे, वरच्या साईडला पण मार्केट रेजिस्टन्स घेत आहे. मग आता काय होईल, जे सेलर्स इथे ॲक्टिवेट आहेत त्यांच्यामध्ये आणि जे सपोर्ट्सवरती बाय करायलेत ना त्यांच्यामध्ये आता इथे फाईट होईल आणि मार्केट इथे थोडंसं कॉन्सोलिडेट होईल. Then again जेव्हा हा स्टॉक या ट्रेंड लाईनच्या बाहेर पडेल ना तेव्हा समजून जायचं की मार्केट आता अप ट्रेंडमध्ये आलेलं आहे. आता हा स्टॉक जसा पडत आला तसंच इथे मागे बघू शकता, तसंच हा स्टॉक इथे अप ट्रेंडमध्ये पण जाऊ शकतो. ठीक आहे, इथे बघा असं सपोर्ट घेत मार्केट परत वरती जाऊ शकतो. याच्यामुळे पॉईंट शोधा आणि त्याच्यानुसार trendline draw करा. तर मित्रांनो बस आजच्यासाठी एवढंच. मी अजून स्टॉक एक्सप्लेन करू शकलो असतो पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः काही स्टॉक्स बॅकटेस्ट करा आणि त्याच्यावर वर्क करा. आणि काही प्रॉब्लेम आला तर माझ्या व्हॉट्सअपचा नंबर मी खाली देतो, तर त्याच्यावरती मला डायरेक्ट डी एम करा. आणि तुम्हाला जर trendline काय असतं हे समजलं असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण त्याच्यामुळे मला मोटिवेशन येतं. बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.